मी सभागृहामध्ये सुद्धा ते सांगितलं की याच्या मुळाशी गेलं पाहिजे. या छोट्या अधिकाऱ्यांच्या कठपुतल्यांना कोण हलवत होतं हे शोधलं पाहिजे, हे सरकारच्या वतीनं आम्ही सभागृहामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून वरिष्ठ I P S दर्जाच्या अधिकाऱ्याची अध्यक्षतेखालची एस आय टी नेमली जाईल आणि याच्या मुळाशी सरकार जाईल. एवढ्या सहजासहजी हा विषय सरकार सोडणार नाही, कारण दोन महत्वाच्या नेत्यांच्या संदर्भातले उल्लेख त्याच्यामध्ये आहेत आणि त्यामुळं अत्यंत गांभीर्यानं आणि अत्यंत सखोलपणानं या एस आय टी मार्फत चौकशी केली जाईल आणि जे कोणी याचे मूळ सूत्रधार आहेत त्यांना देखील याच्यामध्ये शोधून काढलं जाईल. ओके,
सर सर सर
नाही मला माहित नाही, त्यांनी नावं सांगावी, त्यांनी नावं सांगावीत, नावं सांगावीत ना.
तर यावेळी
मग मग आम्ही सुद्धा सांगितलं ना, उबाठामध्ये जे लोक निवडून आलेत आत्ता त्यांच्यात प्रचंड अस्वस्थता आहे आणि आमची अनेक लोकांची चर्चा चालू असते.
अनेक वेळा देवेंद्र फडणवीस यांनी आरोप केला.
त्यांनी नावं जर सांगितली आमच्या महायुतीमधल्या लोकांची तर आम्ही त्यांच्या महाविकास आघाडीतल्या लोकांची पण आमच्या संपर्कात असणाऱ्यांची नावं सांगू.
अनेक वेळा देवेंद्र फडणवीस यांनी याआधी आरोप केलेले आहेत की मला अडकवण्याचा प्रयत्न केला केला गेलेला आहे. आता शिंदेंना पण अडकवण्यासाठी क्लिप आणि तो व्हिडिओ बाहेर आलेला आहे. एकूणच त्यावेळच्या राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप या सगळ्या संदर्भात होता का असं तुम्हाला का संशय आहे?
आता सरकार म्हणून आम्हाला बोलताना जोपर्यंत एस आय टीच्या चौकशीमध्ये काही गोष्टी पुढे येत नाहीत तोपर्यंत सरकार म्हणून काही अपुऱ्या माहितीच्या आधारे बोलणं योग्य नाही. थोडा वेळ द्या, एस आय टीच्या चौकशीमध्ये सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि ज्या एस आय टीचा अहवाल येईल त्यानुसार कारवाई कडक केली जाईल. ओके, धन्यवाद.